6 जून 2024 रोजी शनीजयंतीला श्री शनिदेवांची कृपा प्राप्त होऊन जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन यश लाभण्यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार शनीजयंतीला प्रत्येक राशीनुसार करायचे दान. मेष रास, काळ्या रंगाचे वस्त्र तसेच रसाळ फळांचे दान करू शकता. वृषभ रास, शनी मंदिरात जाऊन दूध, पाणी, हंगामी फळे इत्यादी दान करू शकता. मिथुन रास, काळे तीळ आणि मिठाचे दान करू शकता. कर्क रास, निळ्या रंगाच्या कपड्यांचे दान तसेच भगवान श्री शंकरांची पूजा आणि ध्यान करावे. सिंहरास, लाल कपड्यांचे तसेच स्टीलच्या वस्तूंचे दान केल्याने अनेक समस्या दूर होतील. कन्या रास, मोहरीचे तेल, हिरव्या रंगाचे खाद्यपदार्थ आणि कपडे यांचे दान. तूळ रास, गोसेवा करावी तसेच चप्पल, बूट गरजूंना दान करावे. वृश्चिक रास, पाण्याचे तसेच लोखंडी वस्तूंचे दान. धनुरास, ब्लँकेट तसेच छत्री दान. मकर रास, उडीद डाळ आणि तिळाचे दान. कुंभरास, निळ्या रंगाचे कपडे तसेच लोखंडी वस्तूंचे दान. मीन रास, पिवळ्या रंगाची फळे आणि मिठाईचे दान.